आपलाच माणूस आहे.
नमस्कार मित्रांनो, आपलं लाईव्ह थोडं थांबलं होतं, थोडा नेटचा इश्यू आला होता, त्यामुळे लाईव्ह थांबलं होतं. आपण पुन्हा आता लाईव्ह आलो आहोत. तर आपल्यासमोर साहेब तुमचं नाव सांगा.
सचिन वाघधरे.
सचिन वाघधरे साहेब आलेले आहेत. तर साहेब तुम्हाला विचारतो, आता 5 फेऱ्या जाहीर झालेल्या आहेत, त्यामध्ये भैयाजी सामंत आघाडीवर आहेत. तुम्हाला अजूनही फेऱ्या बाकी आहेत, तुम्हाला काय वाटतं?
अजून याच्या पुढच्या फेऱ्या त्याच्यामध्ये सुद्धा लीड घेणार भैया साहेब.
अच्छा, आणि तुमची काय अपेक्षा आहे?
पूर्ण मताधिक्याने निवडून येणार.
हां हां, आणि भैया सामंतजी निवडून आलेच तर तुमचं काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
आमची अपेक्षा म्हणजे काय, या विभागामध्ये जी काय कामं रखडलेली आहेत 15-20 वर्षामध्ये, त्याचा बॅकलॉग भैया सामंतच निवडून हे करणार आणि ते सगळं जे राहिलेली कामं आहेत उर्वरित ती सगळी सगळी कामं भैया सामंतच पूर्ण कामं करतील एवढी अपेक्षा आहे.
हां,
आणि ते याच्यापुढे कामं चालूच राहणार, त्यांनी याच्यापूर्वीच कामं चालू केलेली आहेत.
अच्छा, हां, तुमचं गाव कुठलं म्हणालात?
माडबन देतात.
माडवण. धन्यवाद साहेब. हां हां, महाकोकण. तर आपण आता इथे थोडा वेळ थांबणार आहोत, कारण ते नेटवर्क थोडं स्टेबल आहे, कारण नेटवर्कचा इश्यू आहे. आता पब्लिक खूप वाढलेलं आहे, त्यामुळे नेटवर्कचा थोडा इश्यू येतो आहे, कारण युजर्स वाढलेले आहेत. तर आपण आता इथेच थांबून आता थोडंसं इथून आढावा घेऊ या निवडणुकीचा, आता जे रिझल्ट आहे आणि तसेच इथले जनतेची मतंसुद्धा आपण घेणार आहोत. नमस्कार दादा, या.
हो द्या बाईट द्या, बाईट द्या, बाईट द्या.
दादा तुम्ही कुठून आलात आहे? आपलेच मित्र आहेत. या या. हां, तुम्ही कुठून आलात आहे?
आडिवऱ्यात ना.
आडिवऱ्यातून.
आडिवरे कालिकावाडी.
हां हां, तुम्हाला काय वाटतं, आता तुम्ही तरुण मंडळी आहात, आता समजा भैया सामंतजी निवडून आले, आता 5व्या फेरीपर्यंत आघाडीवर आहेत आणि निवडून जर आले तर तुमची त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे एक तरुण मंडळी तरुणांसाठी?
तरुण म्हणून आमचा एकच विषय आहे की इथे उद्योगधंदे आले पाहिजेत पर्यावरणपूरक
हां हां,
आणि भैया सामंतची सीट 100%.
धन्यवाद. तर आपले हे आडिवऱ्यातून सर्व मंडळी आडिवऱ्यातलेच आहेत का?
आडिवरे कालिकावाडी.
हां, धन्यवाद तुम्हाला सर्वांचं.
हक्काचा माणूस आपला येणार.
हां, हा कोण आहे रे?
बाईट आहे, बाईट आहे, चल बाईट आहे, बाईट दे.
<laughs> या साहेब ना.
तो प्रश्न विचारतो तुला.
न्यूज चॅनल कुठलं तुमचं आहे?
महाकोकण न्यूज चॅनल असं नाही, यूट्यूब चॅनल आहे.
अरे उभं राहा.
ऑल सर्व याच्यामध्ये माझे स्पोर्ट लाईव्ह वगैरे सगळं चालू होतं.
चालते तू बोल. अरे प्रश्न विचारतो तू.
हे आता कसं इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे सेटअप काय आणता आला नाही आपल्याला, फक्त मोबाईलवरच करतो.
बरोबर, मग त्याच्यावर जाऊन एडिट करणार.
नाही, आता सगळं चालूच आहे, लाईव्हच चालू आहे. काय आपल्या तुमच्या काय अपेक्षा वगैरे, तुमच्या काय अपेक्षा असतील तर तुम्हाला काय वाटतं, आता गुलाल कोणाचा आहे वगैरे असं काय नाही विचारणार, तुम्ही उत्तर देऊ शकाल अशीच आहे.
मी बोललो तिथे बघा.
या जरा रिझल्ट अपडेट आहेत का 8व्या राऊंडचं सांगा.
8900.
हां, तर
आदरणीय किरण रवींद्र सामंत हे 8900 मताने आघाडीवरती आहेत असं म्हणावं लागेल. आणि किरण सामंत यांच्याविषयी जर बोलायचं म्हटलं असेल तर साधारणतः जर आपण कौल बघितला असेल तर किरण सामंत हे आता निवडून येतील असं राजापूर कुंभवडे.
खाऊन पटकन आहे, अजिबात वेळ काढू नका. पैसे लीड वाढत लागलो. किती रुपये आहेत? 10 रुपयात, 10 रुपयात काय मिळणार? पटकन आहे, अजिबात वेळ काढू नको, टाइमपास नको, काही खाणं.
अरे एवढा काय भाषा ऐकूक नाही तर आम्ही हे पेंडालमध्ये आहो आणि लाऊडस्पीकर तिकडे कॉलेज आवाज नाही आहे सर पोहोचत. पेंडाल बांधलेला आहे ना.
हा नमस्कार, या ना इकडे या. या, या. या हो, या ना इकडे या. या, या. या हो.
काय लाऊडस्पीकर बांधतो.
हा? हा, नमस्कार साहेब, येत आहे?
एकदा जाणवलं.
हा हा, तर साहेब तुमचं नाव सांगा.
धनाजी सूर्या तांबे, भालारी विभाग प्रमुख.
हा, तुम्हाला काय वाटतं आता गुलाल कोणाचा उधळणार आहे?
गुलाल आपलाच उधळणार आहे. कमीत कमी 25,000 लीड मारतोय. तसं आम्ही रान पेटवून दिलेलं आहे पूर्ण पंचकृषी.
हा,
वा,
आणि तुमच्या आता भैया सामंत यांचे जर निवडून आलेच, आता ते आमदार होतीलच, हा झालेच, तर तुमची काय अपेक्षा असतील त्यांच्याकडून?
पेक्षा म्हणजे आता बऱ्याचशा गोष्टी आहेत. विकास म्हणजे रस्ता आणि पाकाडे नव्हे, शिक्षण,
बस
आरोग्यसेवा,
आरोग्य सेवा आणि भैयाने आता सर्वांनी म्हणजे शिंदे सेवा आणि भैयाने आता सर्वांनी म्हणजे शिंदे साहेबाच्या सौजन्याने आणि पालकमंत्र्याच्या सौजन्याने 56 कोटीचं हॉस्पिटल येत आहे.
तसंच महिलांचं सशक्तीकरण.
तसंच हा, आणि शिक्षण म्हणजे आता बरेचसे तरुण पिढी मुंबईला जाते, त्यांना काहीतरी मार्ग करण्यासाठी भैयांना आम्ही विनंती करणार आहे.
अच्छा, धन्यवाद, खूप छान बोलला तुम्ही.
रान पेटवला आहेस ना?
हा, पेटवलेलंच आहे, असं नाही, त्या भाषेतच बोलावं लागतं साहेब काम.
साहेब बोला. हा नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अशोक पेडणेकर.
हा, अशोक पेंडेकर साहेब आहेत. गाव कोणतं तुमचं?
शेडे.
शेडे गावातून आलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, आता 5 फेऱ्या झालेल्या आहेत, भैया सामंत आता आघाडीवर आहेत आणि बाकी फेऱ्या आहेत, 17 फेऱ्या असतील ना अजून?
ओके ओके.
तर त्या तुम्हाला काय वाटतं पुढच्या फेऱ्यांमध्ये?
माझ्या पुढच्या फेऱ्यामध्ये भैया सामंत निवडून आलेच पाहिजे, कारण का ते कामाचे चांगले उमेदवार आहे.
अच्छा
हा, आणि कुठल्याही गाव आम्ही जर त्यांना भेटायला गेलो तरी कधी आम्हाला ते कधी नाराज वगैरे काय करीत नाही.
अच्छा, धन्यवाद.
हा, कारण का त्यांचे एक बोलण्याची ट्रिक वगैरे चांगले आहे आणि कुठे आम्ही तिथे गेलो तर आमचे ते काम 100% करतात.
हां हां, तुमचं गाव काय कुठलं म्हणालात?
शेडे शेडे.
शेडेगाव. शेडेगावसाठी तुम्ही काय एक योजना तुमच्या असतील, तुम्ही काय सांगू शकता सामंत साहेबांना?
आम्ही सांगू शकतो आमचा जो विकास आहे तो फक्त तिने आमचा विकास केला पाहिजे, असं आमची इच्छा आहे.
हां, अच्छा, धन्यवाद. विकास होणं खूप गरजेचं आहे.
हो का, विकासाचं महत्त्व.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो, इथे जरा कसं नेटवर्क बऱ्यापैकी मिळतंय, त्यामुळे मी एका जागेवर मी थांबून राहिलेलो आहे, फिरता येत नाही मला. <laughs>
काय बोलवलं नाही, का बोलवलं नाही?
हा हा, मग मकाच बोलवला नाही. काय म्हणताय, बरे आहेत ना? हो हो.
दांडीच्या वडापाव खायचा वेळ आहे आता. उपाशी.
तुमका काय कळता की ना?
हा, पैसे नको, पैसे आहेत माझ्याकडे, पैसे आहेत माझ्याकडे, पैसे आहेत रे माझ्याकडे.
मला वेळ नाही तिथं. का जर तिथे
जरा तरुण मंडळी समोर येत आहे का? तरुण मंडळी समोर येत आहे?
हा दाखव.
तरुण मंडळी समोर येत आहे का कॅमेरा समोर?
अजून आला नाही ना.
हा ना, होय ना, वा वा, शाबास. हा हा, म्हणजे मुरलेले आहात तुम्ही तिथे.
सोडलास काय?
कुठला प्रोग्राम हा?
सोड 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 लवकर. हा, सोड लवकर.
ओके ओके, आवाज जातोय का? हा, या मंडळी समोर या.
काय काय सवय नसते ना.
हा हा,
बोल ना.
ते माका नाही जमणार तर मी बोलतो ना, वेगळा या वेगळा वावर होता.
तुला काय बोलता येतं? हे लाव जरा इथे.
काका या या, तुम्ही या जरा, या या या, सर्व या या जरा, आमचे गाववाले पण सर्व दिसू देत. हा हा, नमस्कार साहेब, तुम्ही कुठून आला? कुठलं गाव?
लोंबणार तर.
कारवली कारवली.
हा, जरा मागे मागे राहा जरा कॅमेरा समोर.
हा हा.
इथे इथे कॅमेरा समोर, इथे इथे राहा, इथे राहा. हा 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 हा, तर तुम्हाला काय वाटतं, आता भैयासाहेब आता निवडून आले तर तुम्हाला का तुमच्या काय अपेक्षा आहेत?
हॅलो,
आमच्या पेक्षा म्हणजे आम्हाला ब्रिज सांगितलं आहे त्यांना,
होय होय.
हा, अच्छा,
सांगितलं आहे मी.
काय या तिकडे काय ऐकायला येत नाही, पण आम्हाला इथे अपडेट येत
असे दोन ब्रिज आहे, येडोळ आहे
हा,
आहे.
आणि कारवली.
अच्छा, हा हा
पण त्याने आम्हाला शब्द दिला आहे की माझी सीट
सीट आली, सीट लागली, सीट
हा,
लागली तर तुमचं काम करतो.
लागली.
अच्छा. म्हणजे आज तुम्हाला काय वाटतं, अजून फेऱ्या बाकी आहेत आता, या 5 फेऱ्या झालेल्या आहेत.
100%, 100%, 100%.
हा हा, ठीक आहे.
बस.
लोकांचा आपण विश्वास पाहत आहात, जनतेचा विश्वास.
हाय हाय हाय.
तर आपण पाहूया पुढे आता आणखीन फेऱ्या बाकी आहेत, त्यामध्ये आपल्याला रिझल्ट लक्षात कळेलच आपल्याला.
चालेल, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद.
एकदा गावाचं नाव सांगा, तुमचं गाव कुठलं म्हणालात?
कारवली कारवली.
कारवली गावातून आलेले सर्व हे ग्रामस्थ आहेत.
ते ह्याला आम्ही आता ह्याला होतो ना एक महिना.
मोबाईल गरम झाला परत. हा, ऊन खूप आहे.
गाडी माझी अजून आहे, गाडी आणली झाली.
हम्म.
चला या रे.
चल, आपण त्या बाजूला जायचं, तिकडे जा, स्पीकर जवळ जाऊया, सगळ्यांना ऐकायला मिळेल.
Rajendra Prabhakar Salvi 21,907. Amrut Kamble Dada 484. Avinash Shantaram Lad 5422. Yashwant Ramchandra Haryan 137. Rajendra Ravindranath Salvi 409. Sanjay Atmaram Yadav Urf Yadavrao 134. NOTA 770. आतापर्यंतचे total vote counted 62,919.
हा, ये, काय म्हणतो?
गुरुवारची व्हिडिओ मस्त झाले.
हा.
गुरुवारची व्हिडिओ जबरदस्त झाली.
चांगलं ना? हा, घेतो साहेब. हा साहेब, नमस्कार. हा, तुमचं नाव सांगा.
सिद्धेश चंद्रकांत जाधव.
हा, कुठलं गाव तुमचं?
लांजा वेरळ.
हा, तुम्हाला काय वाटतं आता तुम्ही जर
की फक्त विकासच करणार ह्या लांजापूर राजामध्ये.
अच्छा, होय, हां हां, बरं बरं.
मी लांजा तळवडे या साहेब, आम्हाला निश्चितच वाटतंय आमचा लांजा राजापूरचा विकास जोरात सुरू करणार.
आमच्याशी वार्तालाप केल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. एकदा तुमचं नाव सांगा आणि
वैभव पाटोळे, शाखा प्रमुख तळवडे.
Thank you. हां, धन्यवाद. आणखी कोण आहे?
सामंत साहेबांकडे अपेक्षा तर आता बघितलं तर विकासाची कामं तर होत आहेतच. इथल्या गावातील मुलांना जे रोजगार निर्मिती नाही, त्या रोजगाराच्या निर्मितीसाठी भैयाशेठ सातत्य प्रयत्न करत आहेत. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकणात जी मंजुरी मिळालेली आहे, तर चांगल्या प्रकारे इकडे कोकणामध्ये विकास हा भैया शेठ आणि उदय शेठ सामंत यांच्या मार्फत इथं होत आहे.
हां, बरं, ठीक आहे. आता सगळं आपण एवढ्या चर्चा करतोच आहे, आपण सगळे विकासात्मक बोलत आहेत सर्व मंडळी. आरोग्य सेवा पाहिजे, शिक्षण पाहिजे व्यवस्थित, परंतु महिलांच्या असतील तर ती काय कशा प्रकारे राबवली पाहिजे?
महिलांसाठी जर बघितलं आता लाडकी बहीण योजना तर चांगल्या प्रकारे चालते. लाडकी बहीण, दुसरी गोष्ट म्हणजे महिलांसाठी सुद्धा या सरकारच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत आणि यापुढेही राबवतील.
हां, तुम्हाला असं वाटतं का की आता लाडकी बहीण योजना आता चालू आहे, बऱ्याच महिलांनी ते महिलांचा लाभ घेत आहेत, तर त्यांच्यामुळे मताधिक्यावर परिणाम झाला असेल?
हां, 100% की ज्या महिलांनी ह्या योजनेचा लाभ घेतला त्यांच्यामुळे सुद्धा मतदानामध्ये चांगल्या प्रकारे वाढण्याचा प्रतिसाद मिळाला आहे महिलांकडून मतदान वाढण्यासाठी.
धन्यवाद.
Thank you.
अरे या बोल की. हां, हे आपले तरुण मंडळी आहे तिकडे, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. तुम्ही मतदान पाहिजे ना झाली पाहिजे साधारण?
म्हणजे धंदे आले पाहिजेत, आले पाहिजेत.
उद्योगधंदे वाढले पाहिजे. हां हां, ठीक आहे. आता हे जो प्रकार नंतर बोल, प्रकल्पाचा
जे काही योजना आहेत म्हणजे रस्ते.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे थोडा.
हा, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे म्हणजे.
माझा लाईव्ह चालू आहे माझ्या व्यवस्थित चालतंय थोडा.
हा, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे म्हणजे.
माझा लाईव्ह चालू आहे माझ्या व्यवस्थित चालतंय. झाला नाही.
Jadhav Sandeep Vishram 47, Rajan Prabhakar Salvi.
Amrut Tambade Dada 66 and 14. Rajendra Ravindranath Salvi 55. Sanjay Atmaram Yadav उर्फ यादवराव
हा
माझा नंबर घे ना, मला बाईट पाठव.
18.
माझ्या दोन bite,
NOTA 56.
चालू आहे, लाईव्हला चालू आहे,
माझ्या दोन बाईट आहेत त्याच्यामध्ये.
Total vote Rajanur Bhaiya Samant
चालू आहे लाईव्हला. 99 22
43 37
43 30
36,225.
60. Mangesh Gurav.
Jadhav Sandeep Vishram
आलं ना.
कर तेवढं.
583.
तुम्हाला कॉल करून ठेवतो.
हा, कॉल करून ठेव, कॉल करून ठेव.
Rajan Prabhakar Salvi 24,479. Amrut Tambade Dada 550. Avinash Shantaram Lad NOTA 826. आतापर्यंतचे total counted votes.
नाही मग जोरदार आहे ना.
चाललंय बरं आहेत ना?
होय होय होय, बरेच दिवसांनी दर्शन.
बरेच दिवसांनी.
हल्ली तिकडे ह्याच्यात दिसत नाहीत, ते सोडलात ना?
नाही नाही हो, तिकडून सोडलं.
आता स्वतंत्र का?
स्वतंत्र आहे. हो हो.
बरं आहे.
आणि चॅनल आहे आपलं, चॅनल
हो हो हो. कुठचं चॅनल घेतलं?
Maha Konkan. माझं स्वतः स्वतः चॅनल आहे.
Maha Konkan. होय.
नंतर येऊन
आपलं
त्यामुळे लाईव्ह पण मला
आपलं
त्यामुळे लाईव्ह पण मला
कसं काय आहे ना?
नाही नाही आता चला मुलांचे आमचे चुने आहेत ना, काय आपली बाजू, आपली बाजू. मी 11,000 लोक. हा.
आता ओमकार नेटवर्कसाठी कुठे बसूया जाऊया. आता ओमकार नेटवर्कसाठी कुठे बसूया जाऊया. घेता येईल बरोबर, घेता येईल बरोबर. इथे आणायचं खायचं.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? किरण सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब ठाकरेंचा, बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेना, शिवसेना.
पोचला. अरे अरे हे आला, सूरज आला. इकडे पुढे मेले. बोलणारच काय? या बोला या. हा, दादा तुमचं नाव सांगा.
सुनील शांताराम कोकाटे, बांदिवली,
कोणतं गाव? बांदिवलीतून आलात आहे.
बीजेपी तालुका उपाध्यक्ष.
हां, तुम्हाला काय वाटतं, आता 9 फेऱ्या जाहीर झालेल्या आहेत, आता काय वाटतं पुढच्या फेऱ्यांमध्ये?
आम्ही 9 फेऱ्याचा हिशोबच केला नव्हता. सुरुवातीपासूनच आमचं ध्येय होतं की भैया सामंत येणार.
अच्छा, हां हां. तुमच्या गावाच्या विकासासाठी तुमच्या काय अपेक्षा आहेत भैया सामंत यांच्याकडून?
भैया सामंत निवडून आलेच पाहिजे आणि विकास आमच्या गावचा होणार, पूर्ण संपूर्ण मतदारसंघाचा पण विकास होणार.
हां हां. अच्छा
यासाठीच आम्ही भैया सामंतला निवडून दिलाय.
अच्छा अच्छा, धन्यवाद. धन्यवाद. आता फुल नेटवर्क आहे.
हे जरा पाणी आहे. मित्र.
गॉगल तरी तो तोपर्यंत.
मी जाऊन येऊ का? जरा असं मध्ये मध्ये जरा फिरवत आहे तिकडे तिकडे. हा, असं असं जरा असं फिरवत बसायचं इकडे. हा, मी येतो लगेच, 5 मिनिटं झालो जाऊन. तिकडे जरा बघून काय आहे. मध्ये जरासं हलवायचं असं.
Avinash 2715.
अच्छा.